नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनल Archana Kulkarni Nizamabadमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण मासातील दुसरा शुक्रवार, 1 ऑगस्ट 2025. आणि योगायोग कसा म्हणजे ना, उद्या दुर्गाष्टमी पण आलेली आहे, जे की दर महिन्याला दुर्गाष्टमी येते. दुर्गाष्टमीचं खूप विशेष महत्त्व आहे आणि श्रावण मासातील दुसऱ्या शुक्रवारच्या दिवशी दुर्गाष्टमी येणं खूपच विशेष आहे. तर आपल्याला देवीची काय सेवा करायची बघूयात आपण. सगळ्यात आधी आपण देवीला प्रार्थना करूयात. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. तर आपल्याला देवी आईची कोणती कोणती सेवा करायची उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी बघूयात आपण. सगळ्यात अगोदर आपल्याला गणपतीचं स्तोत्र म्हणायचं आहे, त्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ आणि त्यानंतर देवीला सगळ्यात खूप आवडती सेवा म्हणजे कुंकुमार्चन सेवा. आता कुंकुमार्चन सेवेमध्ये आपल्याला काय काय म्हणायचं आहे बघूयात आपण. कुंकुमार्चन सेवा श्रीसूक्त म्हणत म्हणत आपल्याला देवी आईला कुंकू अर्पण करायचं आहे, हळद आणि कुंकू. आता माझ्यापाशी हा रेणुका देवीचा फोटो आहे. फोटो असेल तुमच्यापाशी, मूर्ती, टाक, आपली कुलदेवी जी कुठली पण आहे ते घ्यायचं आहे आपल्याला. एका डिशमध्ये घ्यायचं आहे, स्वच्छ पंचामृत घ्यायचे आपल्याला, स्वच्छ पाणी घ्यायचे. अगोदर आपल्याला पाण्याने अभिषेक घालायचा देवी माताला, त्यानंतर पंचामृताना, त्यानंतर परत पाण्याने घालायचा अभिषेक आणि मग स्वच्छ नॅपकिनने पुसून घेऊन देवीला डिशमध्ये ठेवायचं. मग हातामध्ये थोडं कुंकू घ्यायचं, 3 बोटांनी किंवा 5 बोटांनी. 3 बोटं म्हणजे असं हे पहा, असं घ्यायचं आपलं, हे 2 बोटं, हे पॉईंट फिंगरच्या नंतरचे 2 बोटं आणि अंगठा असं असं घेऊन असं व्हायचं किंवा आपल्याला 5 बोटांना आपण असं देवीला थोडं थोडं अर्पण करू शकतो कुंकू. कुंकुमार्चन सेवेमध्ये आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टक किती वेळास, अगदी लहान आहे महालक्ष्मी अष्टक, 10 किंवा 11 ओव्यांचं आहे. महालक्ष्मी अष्टक आपल्याला 16 वेळास म्हणायचं आहे. श्रीसूक्त पण 16 वेळास म्हणायचं आहे. नसेल जमत तर श्रीसूक्त एक वेळा म्हटलं तरी जमेल. 1, 3, 5, 7, 9, 11. महालक्ष्मी अष्टक देखील तुम्हाला 16 वेळास नसेल जमत तर 1, 3, 5, 7 म्हणू शकता. 16 वेळेस म्हणलं तर सोन्याहून पिवळा. पण नाहीच जमत आहे, कोणाची नोकरी आहे, लहान बाळ आहे, कोणाचं जॉईंट फॅमिली आहे, तर किमान एक एक वेळा तरी म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. सोबतच आपल्याला कुंकू वाहून झाल्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, देवी आईला लवंगा देखील अर्पण करायचे आहे. ज्या वेळेस तुम्ही कुंकुमार्चन करता त्यावेळेस हातामध्ये लवंग धरून पण आपल्याला एक वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणून झालं की ते कुंकू आणि लवंग देवी आईला अर्पण करायची आहे. विलायची असेल तर विलायची 16 घ्या, 11 घ्या, किमान एक असेल तरी जमल. आता तुम्ही 16 वेळेस म्हणणार असाल तर तुमच्याकडे एकच लवंग आहे तर एक वेळा म्हणायचं देवी आईला अर्पण करायची लवंग, परत ती उचलून घ्यायचं, परत दुसऱ्या वेळेस म्हणायचं, परत अर्पण करायची, परत घ्यायची, असं 16 वेळेस करायचं. आणि 16 असलं तर अतिउत्तम, नसेल तर आणून घ्या, चालेल. आणि ह्यासोबतच आपल्याला परत भगवान विष्णूची सेवा पण करायची आहे, कारण की हा चातुर्मास पण सुरू आहे. भगवान विष्णूची सेवा कुठली? विष्णू सहस्रनाम हे खूप मोठं आहे. विष्णू सहस्रनामावली पण मोठं आहे. व्यंकटेश स्तोत्र, मग आपल्याला म्हणायचं आहे व्यंकटेश स्तोत्र. मराठी व्यंकटेश स्तोत्र 108 ओव्यांचं आहे. ते जमत असलं तर तुम्ही म्हणू शकता 1, 3, 5 आपल्या टाईमवर आहे, किंवा नाही तर संस्कृत व्यंकटेश स्तोत्र तर अगदी लहान आहे, ते म्हणू शकता. आपल्याला 16 वेळेस महालक्ष्मी अष्टक, एक 5 वेळेस व्यंकटेश स्तोत्र, किंवा इतकी सेवा नाही जमलं तरी सगळे जे काही सांगितलेले आहे सेवामध्ये स्तोत्र मंत्र सगळे एक एक वेळा म्हणलं तरी चालेल. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला एक मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. तो कुठला म्हणजे नवार्णव मंत्र. नवार्णव मंत्र आपली कुळदेवी कुठली पण असो, हा मंत्र म्हणल्याने आपल्या देवीच्या चरणी सेवा रुजू होतीच, ह्यात काही शंका नाही. नवार्णव मंत्र कुठला? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे. हा मंत्र म्हणत म्हणत पण तुम्ही कुंकुमार्चन आणि लवंगार्पण करू शकता. 11 वेळास, 21 वेळास, 108 वेळास, एक माळ 108 वेळेस केलं तर खूप उत्तम, कारण की उद्या दुर्गाष्टमी आहे ना, तर एक माळ करणं अतिउत्तम आहे. त्यासाठी सेवा चुकवू नका. नवार्णव मंत्राची एक माळ तरी कराच करा, सकाळ किंवा संध्याकाळ. अगदी शुचिर्भूत होऊन आंघोळ करून ऑफिसला जाऊन आला असताल तर आंघोळ वगैरे करून धुतलेले कपडे घालून स्वच्छ कपाळाला हळद कुंकू लावून हातामध्ये दोन दोन तरी हिरव्या बांगड्या घालून आपल्याला ही सेवा करायची आहे. कारण की उद्या श्रावणातला दुसरा शुक्रवार पण आहे, दुर्गाष्टमी पण आहे. आणि ह्यानंतर दुर्गा चालिसा. दुर्गाष्टमी म्हणलं की दुर्गा देवीचं आलंच. आपल्याला दर महिन्याच्या दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा चालिसा म्हणायचा आहे किंवा ऐकायचा आहे. आता दुर्गा चालिसा कुठला गुगलवर सर्च केलं तर मिळेल बघा. नमो नमो दुर्गे सुखकरणी, नमो नमो अंबे दुःखहरणी. आपल्या चॅनलवर पण ह्याचा व्हिडिओ आहे, दुर्गा मंदिरमध्ये मी म्हटलेला व्हिडिओ आहे, तुम्ही सर्च करा, मिळून जाईल तुम्हाला त्या व्हिडिओ. आणि अगर तुम्हाला पाहिजे असलं तर कॉमेंट करा, मी परत म्हणून टाकेल हा व्हिडिओ दुर्गा चालिसाचा.
आणि अजून काय म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या कुळदेवीची सेवा काय करायची, सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पारायण. दुर्गा सप्तशती पारायण करणं म्हणजे 1 ते 13 अध्याय आहेत त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये स्तोत्र मंत्र पण खूप आहेत. देवी कवच, अर्गला स्तोत्र, कीलक स्तोत्र, तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य वगैरे सगळं आहे. तर हे ग्रंथ वाचायसाठी आपल्याला किमान ज्याला सवयी आहे त्यांना 1.5 ते 1.75 घंटे लागू शकतात, पण जे नवीन आहेत त्यांना 3-4 तास लागू शकतात. तर तुम्ही करायचा प्रयत्न करा, खूप उत्तम आहे पारायण करणं. पण अगर नाही जमत असेल दुर्गा सप्तशती तर आपल्याला सिद्धकुंचिका स्तोत्र म्हणायचं आहे. सिद्धकुंचिका स्तोत्र कुठं म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये मागे आहे, किंवा आपल्या नित्य सेवेची पोथी आहे ना स्वामी समर्थ महाराजांची, त्या पोथीमध्ये पण सिद्धकुंचिका स्तोत्र मिळून जाईल, किंवा गुगलवर पण. तर सिद्धकुंचिका स्तोत्र 11 वेळास म्हणल्याने एक दुर्गा सप्तशती पारायण केल्या इतकं पुण्य आपल्याला मिळते. पण ह्याचा अर्थ असं नाही की दुर्गा सप्तशती पारायण करायचं नाही. ज्याला खरंच जमत नाही, वेळ नाही आहे, लहान बाळ आहे, तर त्यांच्यासाठी हे आहे. मग तुम्ही दुर्गा सप्तशती पारायण केलं तर पण एक वेळेस तरी सिद्धकुंचिका स्तोत्र म्हणायचंच आहे. आणि तुम्हाला नाहीच जमत असलं तर मग उद्या 11 वेळा सिद्धकुंचिका स्तोत्र म्हणू शकता. आणि कोणाला म्हणायला अवघड जाते, कोणी नवीन सेवेकरी आले आहेत, तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, सिद्धकुंचिका स्तोत्र मिळून जाईल. आपल्या चॅनलवरती पण आहे. तर तुम्ही ते श्रवण केलं तरी पण तुम्हाला पुण्य मिळते. ते 11 वेळेस लावून द्यायचं आणि कुंकू अर्पण करायचं. आणि आपल्याला मनातली मनात ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र म्हणायचा आहे. किंवा आपली जी कुठली पण कुळदेवी, आता रेणुका माता आहे, श्री रेणुका माता की जय म्हणत म्हणत कुंकू अर्पण थोडं थोडं करायचं आहे. बघा, सेवा करून तर बघा आणि देवी आईचा आशीर्वाद घ्या. आपल्याला पण वाटते काही नाही केल्यापरता किमान काहीतरी केलो असं राहते. जी कुठली पण सेवा सांगितली आहे त्यातून सगळी सेवा एक एक वेळेस केलं तरी हरकत नाही आणि बाकीचे श्रवण केलं तरी चालेल. किमान 5 मिनटं तरी सेवा करावी. उद्याची सेवा चुकवू नका. आणि काय व्हिडिओ टाकायला थोडं उशीर होत आहे. अगर तुम्ही हा व्हिडिओ थोडं उद्याच्या नंतर उशिरा जरी पाहिलात तरी दर महिन्यामध्ये आपल्याला दुर्गाष्टमी येतीच येते, नाराज होऊ नका. नंतरच्या महिन्यापासून दुर्गाष्टमीला पण तुम्ही ही सेवा करू शकता किंवा शुक्रवारी मंगळवारी पण करू शकता. असं नाही की देवी आई दुर्गाष्टमीला राहते, नाही, आपली कुळदेवी सदैव आपल्यासोबत आहेतच. तिला काय हवं आहे? फक्त सेवा, आपण अतर्कतेनं बोलवणं, आपला भक्तिभाव, बस ती आपल्या पाठीशी उभी आहेच, ह्यात काही शंका नाही.
चला तर मग झालेली सेवा मी देवी आईच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.